शेख सुभान अली, महंत सुधीरदास जे म्हणाले ते आपण ऐकलं असेलच, पण मला ज्यांना त्यांना जो प्रश्न विचारला तोच तुम्हाला सुद्धा, जेव्हा सिनेमाचा ट्रेलर आपण बघितला तेव्हा आपली पहिली रिॲक्शन काय होती?
मी बघा, आता मी प्रवासात होतो, मी ट्रेलर नाही पाहिलेला आहे, पण विषयावरून मला त्याचं गांभीर्य माहित आहे की मला अजून हे अडचण नाही कळाली, आक्षेप नाही कळालं की शि-, खालिद का शिवाजी ही अडचण आहे तर मग कुलकर्णी का शिवाजी असं काही पिक्चर काढायचं का?
बर.
आणि राहिली गोष्ट, त्यांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये एकेरी उल्लेख आहे, तर मग गोविंद पानसरे साहेबांची जी हत्या झाली, शिवाजी कोण होता हे एकेरी उल्लेख करून पुस्तक त्यांनी लिहिलं म्हणून हत्या करण्यात आली आहे का?
हम्म.
मुळात दिग्दर्शकाचा उद्देश काय होता की बाबा मुस्लिम विरोधी जे छत्रपती shivaji maharaj दाखवलेले आहेत त्याचा या लहान मुलावर जे परिणाम होतो आणि एक मुस्लिम मुलगा लहानपणापासून त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याचं आकर्षण वाढते आणि त्याच्यावर आधारित एकंदरीत तो पिक्चर आहे.
हम्म. हम्म.
आता यांचं जे आरोप आहे ना की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के तेहतीस टक्के मुस्लिम नव्हते, तर मी महाराजांनाच विनंती करतो की बाबा आपण संशोधन आपण सांगावा, तीस टक्के पंचवीस टक्के वीस टक्के पंधरा टक्के काय किती होते आपण सांगावं ना.
हम्म.
मुळात आपलं जे अ, शिवाजी महाराजांना जे आपण सादरीकरण केलेलं आहे की ब्राह्मण प्रतिपालक, की बा shivaji maharaj तर ब्राह्मणाचे प्रतिपालक होते, मग शिवाजी महाराजांकडे मुस्लिम कशासाठी होते?
हम्म.
एकंदरीत ही अडचण आहे. तर मी त्यांना हे सांगू इच्छितो की पहिले हे नॅरेशन आम्हाला खोडावं लागल की शहाजहान जे मुघल होते त्याच्या दरबारी पंडितराज जगन्नाथ एक ब्राह्मण पंडित होते, विद्वान तेलंगणा. तर एक राजस्थानचे जयपूरचे एक राजपूत राजे आहेत, त्यांनी त्यांना विनंती केली की हे पंडितराज, आपण एवढे मोठे विद्वान आहात, आपण त्या मोगलाकडे सेवा करण्यापेक्षा जर आमच्या राज्यामध्ये आले तर आमच्या राज्याची शोभा वाढेल. तेव्हा पंडितराज जगन्नाथ त्या राजपूत हिंदू राजाला उत्तर देतात, दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो वा मनोरथान पूर्विंतुम समर्थः अन्ये नृपालेह परिदीयमानम शाकाय वस्ताल वस्तान. आता हे जे पंडितराज जगन्नाथ जे ब्राह्मण विद्वान आहेत ते हिंदू राजाला म्हणतायत की मी जहांगीरच्या दरबारी आहेत आणि तुम्हाला वाटते की मी तुमच्या राज्यात यावं, तर माझी जी मनोरथ आहेत, माझी मनोकामना पूर्ण करण्याचे सामर्थ्य फक्त दिल्लीश्वर म्हणजे दिल्लीचा ईश्वर कोण? शहाजहान. आणि जगदीश्वर जगाचा ईश्वर कोण? परमेश्वर. या दोघातच आहे. इतर कोणी राजांनी मला फार फार काही देव केले तर मला मिरची मिठाला पुरे एवढंच होईल.
हे मी उदाहरण का दिलं की बाबा जे ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती shivaji maharaj म्हणून आम्हाला सांगण्यात आले त्यांच्यावर मोठ्या संख्येमध्ये तर एकनिष्ठ ब्राह्मण मोगलाकडे होते. अष्टयाम म्हणून ग्रंथ लिहिला त्या पंडितराज जगन्नाथनं त्या मोगलांच्या स्तुती सुमनामध्ये, याच्यावर चर्चा होत नाही. मग आता मला सांगा, पंडितराज जगन्नाथ का शहाजहान असं एखादं पिक्चर आलं तर याच्यात काय वावग आहे त्याच्यामध्ये? कारण त्याची निष्ठा त्या मोगलापाशी होती. आता राहिली गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, जे संशोधकांनी इतिहास संशोधन केलेलं आहे त्याच्यामध्ये New History of Maratha part one Sardesai पान नंबर दोनशे चौसष्ट आणि पासष्ट वर याचा उल्लेख आहे. जेव्हा छत्रपती shivaji maharaj मोरोपंत पिंगळेला घेऊन राज्याभिषेकाच्या आधी रायगडावर वेगवेगळ्या विभागाच्या बांधकाम झालेलं असताना पाहणीसाठी जातात, तर जगदीश्वराचं मंदिराचं बांधकाम झालेलं असते. तेव्हा छत्रपती shivaji maharaj म्हणतात, मोरोपंत माझ्या हिंदू मावळ्यासाठी तुम्ही जगदीश्वराचं मंदिर बांधलं, खूप चांगलं केलं, पण मुस्लिम मावळ्याला नमाज पडायला मस्जिद कुठं आहे? त्यांनी म्हटले आपण जागा दाखवावी, आदेशाचे पालन होईल. shivaji महाराजांनी जागा दाखवली आपल्या महालासमोर, छत्रपती shivaji महाराजांनी मुस्लिम मावळ्यासाठी मस्जिद बांधली.
बर बर हम्म.
आता हा संदर्भ आहे ना, तर तुम्हाला हे संदर्भ का
बरोबर, आपण हे आपण हे संदर्भ देताय शेख सुभान अली, आपण हे संदर्भ देताय सगळे, पण मुळात ट्रेलरमध्ये जी वाक्य आहेत ज्याला महंत सुधीरदास यांनी आक्षेप घेतला की जी टक्केवारी सांगणं असेल किंवा मग रायगडावरती मशीद बांधली असं म्हणणं असेल, हे या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या हम्म
हे सर मग मस्जिदीचा संदर्भ दिला ना, रायगडावरचे संदर्भ आहे ना, रायगडावर मस्जिद बांधली, new Maratha New History of Maratha part one Sardesai पान नंबर दोनशे चौसष्ट पासष्ट वर उल्लेख आहे.
नाही नाही मी तुम्हाला तेच म्हणतोय.
रायगडाची जीवनगाथा तुम्ही बघा, तेथे काझी राईकर म्हणून वास्तव लोणशी तालुका निजामपूर या धर्मगुरूला शुक्रवारची नमाज पठणसाठी shivaji महाराजांनी नियुक्त केलं होतं.
हम्म हम्म
रायगडाची जीवनगाथा पेज नंबर सात वर याचा उल्लेख आहे.
बर बर मी मी हम्म
माझं काय म्हणणं आहे, ऐका की माझं चर्चा आहे ना, संवाद झाला पाहिजे.
बरोबर.
shivaji maharaj मुस्लिमा सोबत चांगला व्यवहार करायचे किंवा मुस्लिम shivaji महाराजांच्या सैन्यात होते, हे हे काय पोटदुखी आहे का?
हम्म
अरे shivaji maharaj लोककल्याणकारी होते ना.
हम्म हम्म
आता मी तुम्हाला पस्तीस टक्के उच्च वर्णीय
विषय काय
पण नाही नाही
आणि ब्राह्मण
विषय काय
सुभान
मोगलांच्या सैन्यात होते.
चाललाय आता या चित्रपटाच्या संदर्भात बोला.
अली सुभान अली सुभान अली सुभान अली मी आपण जे आपण जे मुद्दे मांडताय, ऐका ऐका.
तुम्ही उगाच ब्राह्मणांवर घसरू नका इथे.